NARI SHAKTI NEWS, नारीचा आवाज, सत्याची ओळख.
प्रभाग क्रमांक अकरामध्ये मानवतेचा जिवंत धडा. अपक्ष उमेदवार अक्षयदादा पवार यांनी आपला धडाकेबाज प्रचार थांबवून आजारी आजीला दिली जीवाभावाची साथ. फुरसुंगी प्रभाग क्रमांक अकरा निवडणूक तापलेली, प्रचाराचा जोर शिगेला लागलेला. पण या सगळ्यात मानवतेची खरी ओळख दाखवणारी घटना अपक्ष उमेदवार अक्षयदादा पवार यांच्या वाट्याला आली आणि त्यांच्या या कृतीची चर्चा संपूर्ण प्रभागात जोरात सुरू झाली आहे. कोकणातून उपचारासाठी आलेल्या एका अशक्त आजी रात्रीच्या वेळी हॉस्पिटलमध्ये अपॉइंटमेंट असल्यामुळे पुण्यात पोहोचल्या होत्या. तब्येत नाजूक, पायात शक्ती नाही आणि त्या सोसायटीच्या बाहेरच खुर्चीवर बसलेल्या. याचवेळी प्रभाग क्रमांक अकरामध्ये प्रचार दौरा करत असताना अक्षयदादा पवार यांचे लक्ष त्या आजींकडे गेले. त्यांनी तात्काळ प्रचार थांबवून आजींची प्रकृती विचारली. आजींना दुसऱ्या मजल्यावर त्यांच्या घरी पोहोचणे कठीण आहे हे कळताच अक्षयदादा पवार यांनी क्षणाचाही विलंब न लावता स्वतः आजींना खुर्चीसकट उचलून वरच्या मजल्यावर त्यांच्या घरी पोहोचवले. त्यांनी केवळ मदतच केली नाही, तर घरापर्यंत सुरक्षित पोहोचल्याची खात्री करूनच ते पुढच्या प्रचारासाठी रवाना झाले. ही घटना पाहणाऱ्या नागरिकांच्या डोळ्यात अक्षरशः पाणी आले. असा नेता रोज दिसत नाही. स्वतःच्या प्र प्रचारापेक्षा माणुसकीला महत्त्व देणारा उमेदवार मिळणे हा प्रभाग क्रमांक अकराचा मोठा भाग्ययोग आहे, अशी भावना अनेकांनी व्यक्त केली आहे. अक्षयदादा पवार यांच्या या कामाची आता सर्वत्र जोरदार चर्चा आहे. नेतृत्व, संवेदनशीलता आणि तात्काळ मदत या सर्व गुणांनी अक्षयदादा पवार यांनी पुन्हा एकदा दाखवून दिले आहे की प्रभाग क्रमांक अकराला योग्य उमेदवार मिळाला आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.